CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धामणगाव रेल्वे स्थानकावर जल सेवाभावी ग्रुपचा अनोखा उपक्रम, उन्हाळ्यात प्रवाशांना मोफत थंड पाण्याचं वाटप. प्रचंड उन्हाच्या तडाख्यात प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी धामणगाव रेल्वे स्थानकावर एक स्तुत्य उपक्रम सध्या राबवला जात आहे. जल सेवाभावी ग्रुप या स्थानिक सेवाभावी संस्थेवर भर उन्हाळ्यात रेल्वेच्या जनरल डब्यामध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोफत थंड पाण्याचे वाटप सुरू केले आहे. चेन्नई ते भगत की कोठी राजस्थान ही नवीन गाडी नुकतीच धामणगाव रेल्वे स्थानकावर थांबवण्यात आली. या ऐतिहासिक क्षणाचं जल सेवाभावी ग्रुपच्या सदस्यांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. चालक व गार्ड यांचा श्रीफळ व नारळ देऊन सन्मानही करण्यात आला. ही गाडी धामणगावाहून थेट भगत की कोठी राजस्थानकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी विशेषतः सोयीची ठरली आहे. जल सेवाभावी ग्रुपमधील दहा वर्षापासून दरवर्षी गुढीपाडव्यापासून जून महिन्याच्या अखेरपर्यंत हा उपक्रम अखंडपणे राबवत आहे. एक्वा कुलिंगचं पाणी विकत घेऊन हे सेवाभावी कार्यकर्ते रेल्वे स्टेशनवर येणाऱ्या विविध गाड्यांमधील प्रवाशांना थंड पाणी मोफत वितरित करतात. उन्हाळ्यातील कडाक्याच्या उन्हात विशेषतः जनरल डब्यातील गर्दी, बाहेर पडणे अशक्य होते. अशावेळी लहान मुले, महिला आणि वृद्ध प्रवाशांना पाण्याची प्रचंड गरज भासते. ही गरज लक्षात घेऊन धामणगावातील काही समविचारी महिला आणि पुरुषांनी मिळून हा सेवाभावी ग्रुप स्थापन केला. या सदस्यांनी आपल्या कामधंद्यांपासून वेळ काढून रेल्वे स्टेशनवर येणे आणि प्रवाशांना थंड पाणी वाटप करणे हे नित्याचं कार्य बनले आहे. या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र express, Ahmedabad express, Vidarbha express, mail express यासह इतर अनेक रेल्वे गाड्यांमधील प्रवाशांना निस्वार्थ भावनेतून थंड पाणी पुरवले जात आहे. या सेवाभावाच्या कार्यात स्थानिक रेल्वे प्रशासनाचं देखील मोलाचं सहकार्य लाभत आहे. स्टेशन मास्तर, रेल्वे पोलीस, सुरक्षा रक्षक व इतर कर्मचारी यांचे सहकार्यही या उपक्रमात असल्याचं जल सेवाभावी ग्रुपने स्पष्ट केले. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
इधर आने दो.